गेल्या 3 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने थैमान घातले होते. पंचगंगा, वारणा, दूधगंगा या प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत होत्या. सर्वच बंधारे पाण्याखाली गेले असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले होते. मात्र काल सायंकाळपासून पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याने संभाव्य पूरस्थितीवर दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर आज सकाळी काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील पाहायला मिळाले. दरम्यान अलमट्टी धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग सुरू असला तरी सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. तर जिल्ह्यातील स्थिती काही प्रमाणात सुरळीत होताना दिसत आहे. संभाव्य पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी काल जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी पालकमंत्र्यांनी प्रशासनाला सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या. धरण क्षेत्रात दिवसा 100 मिमी पावसाची नोंद झाली तर शहरी आणि ग्रामीण भागात 60 मिमी पावसाची नोंद आहे. यामुळे राधानगरी धरणातील 5 स्वयंचलित दरवाजे बुधवारी पहाटे बंद झाले. सकाळी 8 वाजेपर्यंत 4200 क्युसेक्स विसर्ग सुरू असून तो काल 11,500 क्युसेक्स इतका होता. तुळशी कासारी धरणातून देखील विसर्ग कमी झाला आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी यंदाच्या वर्षीची सर्वात उच्चांकी नोंद झाली आहे. गेल्या 24 तासात तब्बल 4.5 फुटाने पाणी वाढून सध्या पाणी पातळी 61.6 फूट झाली आहे. पाणी इशारा पातळीकडे जात असले तरी पावसाने उघडीप दिल्यास पाणी ओसरण्यास मदत होईल असा आशावाद व्यक्त केला जात आहे. सध्या लहान पूल पूर्ण पाण्याखाली गेला असून पंचगंगेचे पाणी इचलकरंजीतील स्मशानभूमी घाट, रेणुका मंदिर परिसर, वरद विनायक मंदिर परिसर अशा ठिकाणी पोहोचले आहे. नदीकाठच्या शेतामध्येही पाणी शिरले आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकडे न जाण्याचे आणि कोणताही धोका पत्करू नये असे आवाहन केले आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख संजय कांबळे यांनी सांगितले की पूरस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. मात्र नागरिकांनी स्वतःची सुरक्षितता लक्षात घेऊन नदीकाठावरील भागात जाणे टाळावे.